सगळ्यात पहिला आणि सगळ्यात मोठा गैरसमज म्हणजे किती माझी स्किन डॅमेज करून घेतलेली आहे आणि त्याच्यानंतर चरक संहिता असेल किंवा सुश्रुत संहिता, मुलींना घेऊन ते प्रोडक्ट प्रमोट करतात. ह्या दोन्ही कंपन्यांच्या मॉइश्चरायझर्समध्ये ह्युमिक्टंट सेम असतात. कसं काय राव, मजेत ना? मी vishwaspatil परत एकदा तुमच्या सर्वांचं स्वागत करतो माझ्या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, लहानपणीपासून आपण असे भरपूर टॉपिक ऐकलेले आहे मुलांच्या स्किन केअर बाबतचे की त्याला अजिबात तथ्य नाही. आपण मराठीमध्ये म्हणतो ना त्याला बुडना शेंडा, अशा प्रकारचे भरपूर तथ्य ऐकलेले आहेत. आईकडून असेल, बाबाकडून असेल, सोसायटीकडून असेल, मित्राकडून असेल, मैत्रिणीकडून असेल, भरपूर लोकांकडून आपण ऐकलेले आहेत. पण असेच मी काही मिथ बस्ट करणार आहे आज. मग चला सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. आणि आजच्या व्हिडिओचा विषय आहे मुलांच्या त्वचेबाबतचे पाच मोठे गैरसमज. असे गैरसमज जे आपण लहानपणीपासून ऐकलेले आहेत. सगळ्यात पहिला आणि सगळ्यात मोठा गैरसमज म्हणजे मीही लहानपणीपासून भरपूर लोकांकडून ऐकलेला आहे हा गैरसमज. आणि फक्त घरचेच नाही तर बाहेरचे लोक असे म्हणायचे की भाई स्किन केअर हे फक्त आणि फक्त मुलींसाठीच असतं. गाईज, एकदम चुकीची गोष्ट आहे. त्वचा म्हणजे त्वचा असते, मुलांची त्वचा असेल किंवा मुलींची त्वचा असेल, प्रत्येकाने स्किन केअर करायलाच हवं आणि स्किन केअर करणं खूप गरजेचं आहे. मला असं वाटतं की मला ही गोष्ट जर अगोदर कळली असते ना तर खूप चांगलं झालं असतं, कारण मला माहिती आहे गावाकडे मी किती माझी स्किन डॅमेज करून घेतलेली आहे. आणि त्याच्यानंतर जेव्हा आपल्याला कॅमेरासमोर उभं राहावं लागतं ना, F X three, F X six असे जे कॅमेरा असतात तेव्हा कळतं आपल्याला की भाई आपली स्किन किती डॅमेज झालेली आहे. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे फक्त सुंदर दिसण्यासाठी स्किन केअर करावं लागतं असा विषय अजिबात नाही आहे. तर त्वचाला वेगवेगळ्या आजारांपासून वाचवण्यासाठी सुद्धा तुम्हाला स्किन केअर करावं लागतं. उदाहरण द्यायचं म्हटल्यानंतर तुम्ही जर दररोज सनस्क्रीन लावलं तर तुम्हाला स्किन कॅन्सरपासून वाचता येतं, तुम्हाला कधी स्किन कॅन्सर होणार नाही. त्यानंतर तुम्ही जर रेग्युलर सनस्क्रीन लावलं तर तुम्हाला ते पिगमेंटेशनपासून पण वाचवतं. आणि त्याहूनही महत्त्वाचं तुम्हाला सांगायचं म्हटल्यानंतर तुम्हाला डेफिनेटली माहिती नसेल, पण तुम्हाला एक गोष्ट मला सांगावीशी वाटते की चरक संहिता असेल किंवा सुश्रुत संहिता, बापरे काय अवघड नाव आहे. हे दोन ग्रंथ जे आहेत ते भारतीय आयुर्वेदातील तीन हजार वर्षे जुने ग्रंथ आहेत. तर यामध्ये लिहून ठेवलं आहे ऑलरेडी की पुरुषांनी आपल्या त्वचेला उटणं वगैरे लावावं, जेणेकरून आपली त्वचा थोडीफार शाईन होईल आणि मळ वगैरे सगळा निघून जाईल. आणि विशेष म्हणजे आपले राजे महाराजे सैन्यदलामधले जे व्यक्ती होते ना, तर ते सुद्धा अंगाला बादाम तेल आणि तेल लावायचे, जेणेकरून त्यांची स्किन हेल्दी राहील, ग्लो करेल, म्हणजे थोडीफार शाईन करेल. आणि मित्रांनो, त्या काळामध्ये स्किन केअर हे एक शिस्तीचा आणि स्वाभिमानाचा भाग समजला जायचा. मला माहिती नाही त्याच्यानंतर लगेच माणसांनी कधी स्किन केअर करणं सोडलं आणि कधी हा विषय झाला तर, बट हा न्यूनगंड तुम्ही अजिबात सोडून द्या की स्किन केअर हा फक्त मुलींसाठीच असतो. स्किन केअर प्रत्येकासाठी प्रचंड महत्त्वाचा आहे, त्याच्यामुळे प्रत्येकाने स्किन केअर हा करायलाच हवा. त्याच्यानंतर नंबर दोन, मुलं आणि मुली यांचं स्किन केअर प्रोडक्ट हे वेगवेगळे असतं. मला हे जे वेगवेगळे ब्रँड आहेत ना मित्रांनो, ते जेन्युअनली त्या बनवतात. स्किन केअरसाठी कोणतीही कंपनी कोणतंही प्रोडक्ट बनवत असेल तर ते ऑलमोस्ट जेंडरलेस प्रोडक्ट असतं. त्याच्यामुळे हे जे ब्रँड आहेत आताचे, जेही ब्रँड जेही प्रोडक्ट मॅन्युफॅक्चर करतायत ते सगळे जेंडर न्यूट्रल आहेत. जेंडर न्यूट्रल म्हणजे काय, की एखादी कंपनी जर एखादं प्रोडक्ट काढत असेल स्किन केअरचं, तर ते प्रोडक्ट मुलांनाही चालतं आणि मुलींनाही चालतं, पुरुषांनाही चालतं आणि स्त्रियांनाही चालतं. कारण मित्रांनो, थोडाफार फरक आहे, असा काही जमीन आसमानाचा फरक नाही आहे. मुलांना घाम जास्त येतो, पोर्स थोडे जास्त असतात, त्याच्यानंतर स्किनचा टेक्स्चर थोडा जास्त असतो, त्याच्यानंतर ऑइल्स ग्लँड जास्त ॲक्टिव्ह असतात. हे मुलींमध्ये असतं पण थोडं कमी प्रमाणामध्ये असतं. याचा अर्थ असा नाही की भाई मुलांसाठी वेगळेच प्रोडक्ट काढायला हवेत. आता बघा, काही कंपन्या आहेत ना, प्रोडक्ट असं प्रमोट करतात, भाई हे प्रोडक्ट फक्त मुलांसाठी केलेलं आहे किंवा हे प्रोडक्ट फक्त मुलींसाठी केलेलं आहे. जसं की मुलींसाठी फक्त प्रोडक्ट प्रमोट करणाऱ्या कंपन्या आहे बघा, एक लॅक्मे, एक बायोटिक आहे, त्याच्यानंतर लोटस हर्बल आहे, त्याच्यानंतर पॉन्ड्स. जाहिरात करताना या कंपन्या असं दाखवतील की हे प्रोडक्ट जे आहेत ना ते फक्त मुलींचे आहेत आणि आपल्याला असा भास का होतो की भाई हे प्रोडक्ट फक्त मुलींचेच आहे, कारण मुलींना घेऊन ते प्रोडक्ट प्रमोट करतात. त्याचप्रमाणे the man company, Bombay shaving company, त्याच्यानंतर बियर्डो, त्याच्यानंतर उस्त्रा, हे जे हे जे ब्रँड आहेत ना हे मुलांना घेऊनच त्यांचे प्रोडक्ट प्रमोट करतात. आता एक दोन प्रोडक्ट आहेत जे की डेफिनेटली मुलांसाठीच आहे, ते मुलींसाठी बनवू शकत शकत नाही, कारण मुलींना दाढीच नसते. आता बियर्ड शॅम्पू काढल्यानंतर मुली थोडी वापरणार आहे ते. पण सपोज आपण एखादं लॅक्मेचं मॉइश्चरायझर घेतलं आणि the man कंपनीचं मॉइश्चरायझर घेतलं, तर ह्या दोन्ही कंपन्यांच्या मॉइश्चरायझर्समध्ये ह्युमिक्टंट सेम असतात. कळलं? ह्युमिक्टंट म्हणजे इन्ग्रेडियंट. तुम्ही सपोज कन्सिडर करा फक्त की इन्ग्रेडियंट या दोन्ही कंपन्यांचे एकच असतात. आता हे बघा, हे आहे पॉन्ड्सचं मॉइश्चरायझर जे मुलींसाठी म्हणून प्रमोट केलं जातं. आता हे दुसरं आहे पॉन्ड्सचंच मॉइश्चरायझर जे मुलांसाठी म्हणून प्रमोट केलं जातं, पण या दोघांमध्ये सेम ह्युमिक्टंट आहेत. त्याच्यामुळे फसू नका. तुम्हाला जे प्रोडक्ट घ्यायचं असेल ते विकत घ्या, त्याचे इन्ग्रेडियंट वाचा आणि यूज करणं सुरू करा. त्याच्यानंतर नंबर तीनवर आहे की मुलांसाठी घरगुती उपाय खूप झाले, पण असा विषय नसतो की आपण फक्त बेसन पीठ आणि हळदच लावणार म्हणून. काही लोक लिंबूही चोळतात, काही लोक कोलगेटही लावतात, काही लोक you know तो खाण्याचा सोडाही लावतात. या सगळ्यांचा पी एच लेवल खूप डिफरंट आहे आपल्या स्किनपासून, त्याच्यामुळे ते अजिबात तुम्ही यूज करू नका, कारण ते तुमची स्किन सेन्सिटिव्ह करेल आणि तुम्हाला पिगमेंटेशन देऊन जाईल. आता नंबर चार, आता हा गैरसमज जो आहे तो मुलांबद्दलही ऐकलेला आहे मी आणि मुलींबद्दलही ऐकलेला आहे की तुमचे स्किन केअर प्रोडक्ट जे असतात ते तुम्हाला वयानुसार बदलावं लागतं. अजिबात नाही. तुम्ही जर पंधरा किंवा विसाव्या वर्षी जे प्रोडक्ट सुरू करतात लावण्यासाठी ते तुम्ही आयुष्यभर लावले तरीही चालतात. फक्त त्यासाठी तुम्हाला बघायला हवं की तुमची स्किन ऑइली आहे की ड्राय की ॲक्ने प्रोन आहे की सेन्सिटिव्ह आहे की what ever it is. तुम्हाला तुमच्या स्किन टाईपनुसार ते प्रोडक्ट निवडायला हवे. That's it, एवढीच अट आहे, ते तुम्ही आयुष्यभर लावू शकता. नंबर पाच खूप महत्त्वाचा आहे आणि माझ्या तरी खूप जवळचा मुद्दा आहे हा, की तुम्हाला जे पौगंडावस्थामध्ये पिंपल्स येतात ते ते पिंपल्स हळूहळू हळूहळू आपोआप बंद होतात, म्हणजे येणं थांबतं, म्हणजे पिंपल येणं थांबतात. मित्रांनो, हे जर खरं असलं असतं ना, तुम्ही मागचा व्हिडिओ बघितला असेल माझा, मला या ठिकाणी एवढा मोठा पिंपल आला भेंडी, भाई I am thirty three years old आणि मला अजूनही जाम पिंपल येतात. मुळात गाईज ही कन्सेप्टच चुकीची. पिंपल्स येण्यामागे हॉर्मोन्स असतो, स्ट्रेस असतं, त्याच्यानंतर डायट, त्याच्यानंतर स्किन केअर कशी करता तुम्ही, या गोष्टी सगळ्या कारणीभूत असतात. याचा वयाशी अगदी काहीही एक संबंध नाही. तुम्हाला पिंपलसाठी योग्य ट्रीटमेंट घ्यावं लागते किंवा स्किन केअर रुटीन तुमचा परफेक्ट हवा, जेणेकरून तुम्हाला पिंपल वगैरे येणार नाही.
आणि that's it. Hope तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल गाईज आणि तुम्हाला हा व्हिडिओ कळाला असेल. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर please do not forget to like, share, comment and subscribe. Subscribe करायला अजिबात विसरू नका. आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.